शिर्डी येथील नगर मनमाड रस्त्यावर साईप्रसाद गेट क्रमांक एक समोर रात्री इनोव्हा कारच्या धडकेत एकवीस भाविक जखमी झाले असून भाविकांना साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवले. यातील किरकोळ जखमी झालेले भाविक रुग्णालयातून सोडण्यात आले, तर नऊ भाविक गंभीर जखमी असल्यानं त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
हां, हे बालक हे बालक आम्ही उचलून आणलं. आणि जे आम्ही प्रॅक्टिकली बघितलं ते जे लहान बालक ज्या गाड्यांमध्ये फसलेलं होतं, ही एक व्यक्ती आणि मी, आम्ही दोघांनी त्या व्यक्तीला, त्या बालकाला उचलून आणलं. त्याचे ते रक्ताचे डाग पण अजून याच्यावर आहे. ते कुठले काय आम्हाला माहीत नाही, पण आमचा एक मानवता धर्म म्हणून आमचं ते काम होतं. ते बालक आता जे तुम्हाला दाखवलं ते बालक आम्ही इथपर्यंत हे एक व्यक्ती आणि मी दोघांनी आणलं. आमचं एक मानव धर्म, आम्ही ते काम केलं. ते.
जवळ होतो, पाठीमागून मला आवाज आला, धपकनी आवाज. एक मोटरसायकल होती, त्या ओमनीवाल्यानं मोटरसायकल उडवली पहिले, नंतर तो राईट टर्न झालेला आहे, लेफ्ट टर्न झालेला आहे. हे सगळे यात्रेकरू पाठी म्हणजे चाललेले होते आणि तो जोरदार धडक बसल्यामुळे यांना सगळं लागलं. आणि तो छोटा मुलगा आहे तो ओमनी आणि मोटरसायकलीमध्ये फसलेला होता. बाकीचे जण ओढत होते, मी पळत पळत आलो पाठीमागं, एक नंबर गेटजवळ होतो, मी पळत पळत आलो. तिथून मी मुलगा बघितला आहे तो फसलेला, तर मी पण थोडी ताकद लावली आणि ते तो मुलगा पूर्ण फसलेला होता, ते पूर्ण बाहेर काढलं त्याला आणि इथं आम्ही दवाखान्यात घेऊन आलो त्याला.
साधारण किती माणसं जखमी आहे?
साधारण हे चौदा पंधरा जण असतील, पंधरा जण तरी आहेत.
त्यांची प्रकृती चिंताजनक.
हो, खूप चिंताजनक आहे. तिथं हे आई वगैरे हे सगळे पुढं आलेले होते, त्या लेकराजवळ कुणीच नव्हतं, त्या छोट्या मुलाजवळ. तिथं मी त्याचं रक्त वगैरे पुसलं तिथं आणि थोड्या वेळाने मग हे आले, मग आम्ही दोघांनी त्या बाळाला रिक्षामध्ये घेऊन इथं आलो, दवाखान्यामध्ये आलो आम्ही. माझं नाव संतोष सौदागर.
प्रत्यक्षदर्शीने व जखमीने दिलेल्या माहितीनुसार शिर्डीकडे येणारी इनोव्हा कार ही वेगाने येत असताना फुटपाथ शेजारी रस्त्यावर पायी चाललेल्या भाविकांना जोराची धडक देत पायी चालत असलेल्या सतरा भाविकांना उडवत पुढे गेली व मारुती कारला जोराची धडक दिली. पायी चालत असलेल्या भाविकांमध्ये कल्याण, हैदराबाद, यूपी, नांदेड येथील भाविक होते, तर मारुती कारमधील चार भाविकही जखमी झाले. असे एकवीस भाविक या विचित्र अपघातात जखमी झाले असून यात दोन लहान मुले, महिला भाविकही आहेत. हा विचित्र अपघात होताच भाविकांना तात्काळ उपचार देण्यासाठी शिर्डी ग्रामस्थांकडून मोठी धावपळ पाहावयास मिळाली. इनोव्हा कार व मारुती कार शिर्डी पोलिसांनी ताब्यात घेतल्या असून कारवाई सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी सांगितलंय.
मी पायी येत होतो, आय टूच्या साईडने येत होतो. समोरून गाडी आली इनोवा, बहुतेक तर सत्तर ऐंशी स्पीडनं असेल बहुतेक. त्याला कंट्रोल नाही झालेलं आहे. आय टूला धडक दिली त्याने आणि आय टूने दाबलं आम्हाला. हां, पायी चाललो होतो आम्ही. कमीत कमी माझ्या माझ्यासोबतचे सात जण आहेत. सातमधला फक्त एकच ठीक आहे, बाकीचे मी काय सांगू शकत नाही, मी काय पाहू शकत नाही, कारण मी तिथंच पडलो. अशक्तपणा आलेला आहे. मी प्रॉपर नांदेडचा आहे. नांदेड. हां, हो, नांदेडचेच आहेत. सहा, अजून सहा जण आहेत. अजून पाच जणाला खूप मार लागलेला आहे, फक्त एकच आहे ते व्यवस्थित आहे.
मधुकर मधुकर झालटे, राहणार प्रॉपर मनमाड. टॅक्सी व्यवसाय आहे माझा. मी मनमाड शिर्डी टॅक्सी घेऊन चालत होतो. संध्याकाळी आत्ता टॅक्सी घेऊन आलो. कस्टमर लय इंटरनॅशनल हॉटेल, तर त्यांना पाठीमागं दाखवलं का एव्हा समोर इंटरनॅशनल आहे म्हणे. म्हटलं उधर, म्हटलं चार सीटं होते.
तुमच्या गाडीत किती पॅसेंजर होते काका? चार सीटर. बरं, तुम्ही गाडी उभी केली होती का चालत होती?
गाडी उभी करून फक्त कस्टमरला सांगितलं का इंटरनॅशनल समोर आहे.
बरं.
दोनच मिनटात जेव्हा मी पाठीमागं बघितलं तर इनोवावाला इतका स्पीडमध्ये आला. म्हटलं गेलो गेलो म्हणता तो त्यानं गाडी धडकवलीच. धडकवली तर जवळजवळ बरीच लांब गेली <clears throat> धडकून. नंतर त्याची गाडी डिवायडरला लागली, मग टायरचा आवाज आला, मग टायर फुटला.
ए कोणती गाडी होती तुम्हाला धडकणारी?
इनोवा होती पाठीमागून धडकणारी.
तुम तुमची गाडी कोणती आहे?
माझी गाडी मारुती व्हॅन आहे, ओमनी.
ओमनी का? बरं बरं. तुम्हाला लागलं आहे का?
मला लागलेलं आहे, या डाव्या हाताला आहे, गुडघ्याला आहे, उजव्या हाताच्या पंजावर आहे.
Ganesh Bhalerao, Rajendra Bankar, my news, Shirdi.